नमस्कार मित्रांनो, तर आता वाजले 11:30 आणि आम्ही आलो आहे आज चिकन भाजून खायला. तर तुम्ही बघू शकता आम्ही चिकन भाजून कसे खातो ते तुम्हाला दाखवतो, चला. हे बघा मित्रांनो, कसे मीठ मसाला होतात. हे बघा पोरं, हे बघा
Hi guys, lollipop leg piece.
Lollipop leg piece आहे बघा मित्रांनो, खायला तुम्ही पण.
बस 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 बस.
खायला येता का? या लवकर.
हे बघा
जालीवर बघा, जालीवर याच्यावर काला होईल पण
सगळे आपले मित्र आहेत. हे बघा, हा बघा काय होतं.
बघा कसा तरी भाजा.
भात टाक, चाली घे.
ही झाली घे.
सिग्मा.
हम्म.
अरे कहना क्या चाहते हो?
अशी आहे ना ते.
तर तुम्ही बघू शकता आम्ही कसे चिकन भाजून खातो ते. हे बघा मीठ मसाला, हा बघा लेग पीस.
आपल्या पवन केरी दाखव. पवन खेरी दाखव ना. इकडे.
ए मामू, हा बघा मामू.
पवन खेरी. पवन
बघा मित्रांनो, आम्ही जाली पण आणलंय भाजायला चिकन.
लागल्या म्हणजे चावी घ्यायला लावड्या मोबाईल जातो तर 100 रुपये घेतील चावी बदलायचे ना रे
हे बघा तुम्ही बघू शकता. हे बघा,
घालू तर केबल तू खालती मीटर आहे.
ओमकार.
बघूया आता पोरं कशी
बापूच्या आहे ना ते.
आयफोन काय करायचं फेकून देशील आयफोन.
भाजतात चिकन. 12 वाजतील आम्हाला खायला चिकन भाजायला. आणि इकडे बेडूक ओरडता येईल लवकरच.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
हे बघा मित्रांनो, हा बघा तुम्हाला सगळ्यांची नावं सांगतो मी.
हो त्याच्यावर भेटला तर बरा.
हा बघा, हा रोहित आहे, तो विशाल, तो ओमकार आणि हा नितेश आणि हा ओमकार आहे, रोहित आणि हा विवेक आणि हा सुजल.
मला ना आयफोन भेटला, याला भेटेल. ट्रान्झॅक्शन त्याच्यावर नाही झाला ना आयडी त्याच्या अकाउंटवर. माझ्या अकाउंटवर दररोज दर महिन्याला 15-20 हजार ट्रान्झॅक्शन होतो, पण मला समजा लोन पास होतो.
बघा तुम्ही बघू शकता आमची गँग. कधी पण प्लॅन होतो त्यांचा.
जा काय घालून
आता 11:30 वाजले, म्हणजे 12 वाजतील आम्हाला. हे बघा त्या साईडला आलो आहे आम्ही.
हो यो बघ ओंकार दा.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता,
हे दगड उचलत पाहिजे.
मी भाजून बिजून तुम्हाला दाखवतो कसे झाले ते.
नहीं।
आता मला बोलतात का थंड आणायला जातो, म्हणजे आता मी चाललो थंड आणायला, का फाट्यावर जायला लागेल मला.
भाज ना ते त्याच्यात ठेवा
हे बघा तिकडं.
ते कोलतात कोलीत खाली राहतील जाल कशी लागेल नाही.
तर तुम्हाला मी दाखवतो नंतर, भाजल्यानंतर मी दाखवतो मित्रांनो तुम्हाला चिकन कसं. मित्रांनो तुम्ही बघू शकता, हे बघा आमचे पीस भाजतात,
अरे सुधरेल ही मी आधी.
लेग पीस
ए जरा बंद होईल.
ते आपली भाषा नका मध्ये बोला त्या ब्लॉक मध्ये.
कसे भाजतात हे बघा.
फाटत जाऊ दे तुला.
काय तर मित्रांनो आता आम्ही चाललो थंड आणायला. हे बघा दोघं जण, त्याला आणि मला हुसकावला त्या पोरांनी, थंड आणायला जातो, कारण का मी let आलो ना म्हणून मला बोलला थंड आणायला जा. तर आता मी थंड आणायला चाललोय. बघू आता चिकन कसा भाजलाय तो. कडक.
20 क्या बोला और 20 रुपये दे.
ते तुम्हाला एवढं नाही बोलतात राहिले तो अभि म्हणून बाई थंड.
का दुदू को तुम्ही काया दुदू को.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय बघा, चिकन भाजलेला आमचा. आता आम्ही खायला सुरुवात करू आणि थंडा गलासात होता
डबल का काय तो क्लास? थंडा.
हो का इथं
सगळ्यांची एक एक. हे बघा,
तो पडून राहिले इथं कुठंतरी.
हाय गाईज. हा, हाय गाईज, मस्त
हे बघा. तर मित्रांनो, आता आम्ही खायला सुरुवात करू. हे बघा चिकन.
ते सगळे हातात घ्या ग्लास नाही तर पडला बिडला तर झंझट होईल.
साहेब इथं बसलेत. ओमकार भाईचा नाद नाही केला कोणी आहे लाखो दिलो की
हे घ्या, हे हातात घेऊन ठेवा म्हणजे.
चला आता मी थंडा घेतो.
जान.
मेन बॉस ओमकार शेठ.
ए मला द्या रे गलास.
फक्त रात्रीच्या बाहेर निघाल, दिवसाच्या नाही निघणार. लगेच ना लगेच गोष्ट.
चला.
चर्च.
चल.
चार. दारू नाही पेत पण थंडा प्यायचा.
थंडा प्यायचा मित्रांनो.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
एक उचला रे, एकदा दोन तीन उचल सांग.
घे, मी एक घेतला इथं जवळच.
चला आता एक चिकनचा पीस घेतो मी पण.
मोठा हात मारेन लय लवकर नाही तर.
कुठला मस्त आहे रे, कडक कडक.
द्या आपला नाही हाताकडे याचा.
नाही जवळ इथना भाव खाली पडला मायला. इथं ठेवतो.
हे बघा.
तिथे ऍक्टिंग.
फिर अर्धा अर्धा ग्लास होईल सगळ्यांची.
होत्यात.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।